त्यावे फक्त डोळे पकडायला येतात लोकांचे जरा पोरांनी काम केले तर कामाला हातभार लागेल पोरीला कुठे कामच नाही भेटत पार्लरवाले पण एवढ्या नकरी करतात ना पैसे सुद्धा देत नाही आठ आठ पंधरा दिवस कामं करून घेतात ना लहान हे लोक पैसे कसे थांबवू शकतात ते समजत नाही सुद्धा पैसे देत नाही बघ प्रोटीन तयार करून ठेवलंय फ्रीकर मध्ये ठेवलाय तो टाक आणि जरा एक कपड पाहिजे नकरी करतो तो भरपूर नाटक त्याची बघेल बघेल नाही झालं चालू चालू होत बघ झोप करायचं दोन मिनटं हो का बाबू

来，拿来拿一个去，咱们这边多少？